तर एक नंबर अशी कॅच केलेत आपण, मासे मस्तपैकी लागलेत आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेत आणि आपण आलो एक खाडीवरती. तर काल संध्याकाळी ना खूप पाऊस पडला इकडे भारीपैकी. तर आपल्याला आज व्हिडिओ टाकायचा होता आणि लाईट जो गेला ना काल संध्याकाळी तो आला नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करायचा टाकायचा तसाच राहून गेला. तर आज 11 वाजता व्हिडिओ टाकायचा होता, पण आज घ्यावी लागणार आहे सुट्टी. तर लाईट नाही, काहीच काम नाही. सो बोललो आता काय तिकडे तरी थोडंसं काम करूया. तर बघूया मासा बिसा लागतो काय. आणि टाईट टर्न झाली आहे, हाय टाईट लागली आहे, तर कदाचित मासा लागेल, पण ॲक्टिव्हिटी तर माशांची दिसत नाही आहे. पाणी शांत आहे एकदम. बघूया काय तांबोसा बिंबोसा लागता काय. हे बघा इथे आताशी गुंजी दिसली 2-3. चला मारून बघूया कास्ट, साधारण तास दीड तास. मित्रांनो सीन काय झाला माहिती आहे, आपण चेस्ट माउंट आणायलाच विसरलेलो. तर साधारण 1.5-2 तास आपण कास्टिंग केली. आता ऊन पण आलं हे बघा. तर ढगांच्या आड सूर्य होता तर ऊन जाणवत नव्हतं मगाशी, पण आता एकदम असं तापायला लागलंय आणि गरम पण जास्त व्हायला लागलंय. जमीन ओली आहे ना, तर आज गरम जास्त होईल. पाऊस खूप पडलाय. आणि हे बघा पाणी पण किती भरलं बघा, आलो तेव्हा कमी होतं पाणी आणि गढूळ पण झालंय थोडंसं. तर एक नंबर अशी कॅच केलेत आपण, मासे मस्तपैकी लागलेत आपल्याला. तर हे बघा 3 मासे पकडले आपण, 2 कानई पकडल्या, एक तांबूशी पकडली चांगल्या साईजची एकदम. तर हा एक जिताडा आहे, तो एक जिताडा आहे, एक तांबूशी आहे. 3 मासे भेटलेत. आणि बघताय तिघं पण जिवंत आहेत. तर पावसाच्या पाण्यात ठेवलंय ती बघा. तर ही पहिल्यांदा लागली, त्याच्यानंतर ही एक कानई लागली आणि लास्टला लागली ही तांबूशी. तर कानई असेल म्हणून मी ड्रॅग सोडून दिलेला, तर ती खडपात घेऊन गेलेली अक्षरशः, मग हाताने काढली. तर चेस्ट माउंट असताना एकदम भन्नाट शॉट बघायला भेटले असते. शट यार. तर हा सेटअप आपण यूज केला आज. लुकानाची रीळ आहे कोमोडो 4000 सिरीजची आणि रॉड आहे आपला मेजर क्राफ्ट इंद्रा 9 फूट. तर इंद्राला सध्या मशीन लावतोय 2-4 दिवस मी <laughs> लुकानाची, आपली लगुना बॅगमध्ये आहे. तर ह्याने हे मासे पकडले आणि तांबोशी लागली आपल्याला ह्या लूरवरती. तर ह्या रबर शेडला ना जवळजवळ 2 वर्ष झाली असतील बॅगमध्ये होता, त्याला यूज करायचो आपण, पण मासा एक पण भेटला नव्हता. एक पूर्ण पॅकेट होतं, 5 पीस होते याचे. जवळजवळ 2 वर्षानंतर ह्याला तांबोशी लागले. तर गढूळ पाणी होतं ना, सो मारला. आणि कानाई पकडले आपण जिम्यांच्या व्हाईट शेडवरती, ती व्हाईट शेड पण हरवली, अटकली नाही.
तर त्याच्यावरती 2 मासे सापडले आणि 2 मासे आपले लागून सुटले, म्हणजे लगेचच सुटले लागून. आणि आज का नाही लागल्या ना, त्या सुटायला दिल्या नाही, फक्त 2 मासे लागले ना ते पटकन सुटले लागून लगेचच, तर राहिले नाही. नाहीतर ते 2 लागतात तर अजून 5 मासे झाले असते. तर आकाश एक नंबर झालं आहे. तर कोरं असणारं आकाश पूर्ण ढगांनी भरून गेलं आहे. बघा कसलं भारी वाटते, खतरनाक. संध्याकाळचा नजारा तर बघायलाच नको, जबरदस्त. तर चला व्हिडिओ एकदम मस्तपैकी झाला असता लांब लचक, पण क्या करे. तर इकडे बघताय हे आपण आणलेले मासे, आमचं बारके आहे, इकडे दाखव बारक्या. तर ही एक छोटी कानाई आहे आणि ही एक कानाई आहे आणि तांबोशी आहे. तर कापूया आता. तर कानाई ना फ्राय करायचे आणि तांबोशाचं बनवायचं आहे कालवण. तर तांबोसा बघा मस्त साईज आहे, 1 किलोला 50 ग्रॅम कमी आहे आणि ही पण तेवढीच आहे साधारण. तर तांबोशीचं कालवण बनवूया आणि कानाई करूया फ्राय. तर आता पटापट कापतो, वेळ लागेल आता कापायला. काय कापू पाहिला बारक्या सांग,
मोठं होतं ऑरेंज.
कुठला कापू सांग फक्त तू. हा कापूया तांबोसा पहिल्यांदा. तर आता कापतो मी तिन्ही मासे, नंतर दाखवतो. तर इकडे बघताय आपले मासे झालेत कापून. तर ही कानाई आहे बारामुंडी आणि इकडे आहे तांबोसा, हा बघा. तर एवढे तांबोशाचे पीस पडलेत खूप सारे. तर ह्याचं ना आपण कालवण बनवणार खतरनाक असं, आणि हे फ्राय करणार. तर हे संध्याकाळी करू देत आरामात. कसले पीस पडले बघा खतरनाक असे. तर एकदम ताजे ताजे मासे लगेच पकडून आणलेले. तर आधी ना वाटप तयार करूया बऱ्याच दिवसानंतर. तर हे 2 कांदे घेतलेत, हा एक टोमॅटो घेतलाय आणि खोबरं घेणार आहोत सुकं. तर आधी हे कापून घेतो. तर इकडे वाटप बनवायला घेतलंय, कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, आलं आहे आणि सुकं खोबरं आपण टाकणार आहोत. ते नंतर आधी हे ना भाजून घेऊया.
यादवांना आतमध्ये दोन जातो बनवून.
आणि मामाची रेसिपी बघायला ही मंडळी पण आली इकडे, ही बघा बसून वरती. तुला काय आवडतं, मच्छी फ्राय की मच्छीचं कालवण?
मच्छी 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 फ्राय.
मच्छी फ्राय आपण कालवण बनवतोय. तू क्या खाएगा फिर?
कसली पण आवडते सांग.
कसली पण
म्हणतो हा फक्त, याला कसली पण चालते मच्छी,
तर काटेवाली हे काटेवाली.
पण मच्छी पाहिजे. तर हे इकडे सुकं खोबरं आहे, घरचं आहे. तर हे टाकूया, थोडंसं भाजून घेऊया ते.
तर हा इकडे कांदा टोमॅटो भाजला आहे, हे खोबरं घेतलं आहे सुकं, कोथिंबीर आहे आणि आलं लसूण वगैरे पण टाकलं आहे, एक मिरची टाकली आहे. तर मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघता इकडे वाटप झालं आहे रेडी एकदम मस्तपैकी. तर आता शिजवूया मासे. कांदा घेतला आहे चिरलेला, टोमॅटो घेतला आहे, मिरची आहे, लसूण आहे, हा कच्चा आंबा आहे. तर मच्छीमध्ये ना कच्चा आंबा खूप भारी लागतो. ही टाकली लसूण, ही टाकली मिरची, कांदा, तर हा टाकला टोमॅटो. तर याच्यामध्ये आता टाकूया मसाले. गॅस थोडासा स्लो करूया. ही मिरची पावडर, हा आहे गरम मसाला, हळद आणि हा आहे चिकन मसाला. हे वाटप आहे. तर वाटप आपण भाजून घेतलं होतं मगाशी, तो जास्त भाजायची गरज नाही. तर हा बघा कसला मसाला आला खतरनाक. तर पाणी ओतूया थोडंसं. तरी बघा एक नंबर अशी ग्रेव्ही झाली. तर आता टाकूया मासे त्याच्यामध्ये. तर हे टाकले मासे आतमध्ये. हा टाकला आंबा कच्चा म्हणजे कैरी, आणि ही टाकली कोथिंबीर, हे मीठ. तर साधारण 10 मिनिटात आपली मच्छी रेडी होईल. तर इकडे घेतले जेवायला. हे तर हे इकडे तांबूशीचं कालवण ग्रेव्हीवालं, चपाती. इकडे बाबू बसलाय, तर तो बसतो फक्त जेवायला, जेवत तर नाही, <laughs> मच्छी खातो फक्त. कर सुरुवात चपाती खायला. आणि हा एक माणूस बसलाय आमचा इकडे.
खुर्ची घेऊन.
ही मंडळी आमची फक्त जेवायला बसते, जेवत नाही. भात, मच्छी आणि चपाती. तर प्लॅन तर नव्हता सकाळी जायचा, लाईट नव्हता म्हणून गेलेलो, पण एक नंबर असा रिपोर्ट होता आज. तर 2 मासे सुटले.
खोटं नको.
लाईट गेली.
हा बारक्या म्हणतो खोटं नको सांगू, लाईट गेली. तर ग्रेव्हीतली मच्छी ना खायचो नाही मी, कालवण नाही खायचो, पण तांबूशी खूप भारी लागते कालवणातली पण, म्हणजे पण मी बनवायला पाहिजे असा पण विषय आहे. बाकी आपली बारामुंडी फ्राय करायची बाकी आहे ती संध्याकाळी. तर आता मी जेवतो एकदम सुसाटमध्ये, एकदम मस्तपैकी असं तिखट बिकट झालं आहे खतरनाक असं. नंतर भेटू. तर मित्रांनो काल आपण फिशिंगला आलेलो सकाळीच, एक नंबर रिपोर्ट होता, पण चेस्ट माउंट आपलं विसरून आलेलो, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स असा तुम्हाला दाखवता नाही आला मासा लागलेल्याचा, खूप मजा आली होती. तर परत आलो आहे गंप्या आणि मी, आणि आता काहीच दिवस शिल्लक राहिले, त्याच्यानंतर इथे पावसाळ्यात मासो लागत काय माहीत नाही, लागेल पावसाळ्यात मासा, पण पाणी पण वाढतं खूप सारं. गंप्या आणलो बरेच दिवसांनी, गंप्या काय ना काही काढीत तर लगेच सेटअप लावतो. पाणी खूपच खाली गेलं आहे, तर बघूया फर्स्ट कास्ट लागेल, मासा लागण्याचा चान्स आहे बराच. ट्रॅक थोडासा सैलच ठेवूया ट्रॅक, कारण कानईची पिल्लं लागतात, कानई लागतात आताशा. गंप्या अजून जरा असतात आटवलेलो असतो माका वाटता खाडी, अजून आटता तर लय आटला ना, खूप म्हणजे खूपच आटले पाणी, पूर्ण खाली गेले बघा किती. पौर्णिमा आहे आज मला वाटतं, आज नाही उद्या असेल कदाचित, त्याच्यामुळे ना पाणी खूप खाली गेले. तर मासे बघूया आहेत काय आधीच कोंडीत की खाली गेलं मासं पण सगळं काय कळत नाही. आताशी ना समुद्राकडे नाही गेलो आहे फिशिंगसाठी, त्या दिवशी लास्ट टाईम आपण विजयदुर्गला गेलो, त्याच्यानंतर समुद्राकडे नाही गेलो. आणि संध्याकाळचं तर <laughs> बघायलाच नको, पाऊस पण धरतो आणि हवा पण सुटते, वादळ येतं मोठं मोठं. तर सकाळी चान्स असतो फक्त साधारण समुद्राकडे जाण्याचा. तर असा ना कॅमेरा कंटिन्यू चालू नाही ठेवू शकत, कारण आपण फिशिंग करतो 2-2.5 तास कास्टिंग करतो आणि 2-2.5 तास कॅमेरा चालू ठेवायला खूप डाटा खाईल, खूप डाटा खाईल, आणि बॅटरी पण लागतील 2-3. तर चला आता मासा लागला की लगेच कॅमेरा ऑन करतो. तर गोप्रो स्टॉप रेकॉर्डिंग. लागला मासा मित्रांनो, लागला. ट्रॅक सेल करूया, जिताड आहे मला वाटतं छोटा, हा बघा कसला पळतोय. पण अडचण इथे आहे ना, सो धावला ना तर अडचणीत जाईल, त्याच्यामुळे ट्रॅक जास्त सेल करून पण अर्थ नाही. बघूया आता काय आहे. जातोय तिकडे लाकडातच. अरे बाराकुडा आहे, बाराकुडा आहे छोटा, दांडोशी आहे छोटी, दांडोशी आहे, दांडोशी आहे छोटी.
ही बघा सुटली पण बघा येऊन बघा, दांडोशी लागली आहे आणि चांगली साईज आहे, छोटी नाही, एकदम मस्त साईज आहे. तर हा लागला ह्या झिम्यांच्या शेडवरती आणि जिगेड आहे, वेडलेस जिगेड आहे. तर वेडलेसला पहिलाच मासा पकडला आपण, एकदम चांगला हुक झालेला मस्तपैकी. बघितलाच कसला पळत होता, मला वाटलं काने असेल छोटी, तर हा निघाला बाराकुडा. बराच वेळ झाला मित्रांनो, 2 स्ट्राईक होत्या, एक मासा लागून सुटला लगेच, हुक नाही झालेला चांगला, आणि एक स्ट्राईक होती चांगली, पण काही जमलं नाही राव. तर मित्रांनो 9 वाजून 10 मिनटं झालीत आणि आपण थांबवले फिशिंग. तर ऊन आलंच नाही अजून पण, पण गरम खूप व्हायला लागलं आहे. तर आज काय खास असा गेम नव्हता, 2 स्ट्राईक मिस झाल्या, पण गंप्यासाठी एक मासो तरी आम्ही पकडलेलो. ही दांडोशी भेटली एक चांगल्या साईजची मस्तपैकी. गंप्या कालवण होत ना दुपारचा.
होय आरामात.
तर चला तर आता घरी जाऊया आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.